लेक जाती सासरला हात करती गडणीला, गोड लागलं चढणीला न लवंगा टाकीते फोडणीला, लवंगा टाकीते फोडणीला न लवंगा टाकीते फोडणीला. लेक निघाली सासरी तिच्या ग ओटीत घाला घऊ, ज्याची त्यानं नेली सईन चला माघारी ग जाऊ, चला माघारी ग जाऊन चला माघारी ग जाऊ. बाळ सासऱ्याला जाती माग फिरून ही ग पाती, माझ्या बाळीला सांग देतीन संग मोराळी चंद्र ज्योती, संग मोराळी चंद्र ज्योतीन संग मोराळी चंद्र ज्योती. बाळ सासुऱ्याला जाते वेशी पातुर आया बाया, वेशी पातुर आया बायान कडे पातुर बंधुराया, कड पातुर बंधुरायान कड पातुर बंधुराया. बाळ सासुगऱ्याला जाते ती का येशीत झाली दाटी, ती का येशीत झाली दाटीन बंधू हौशा पान वाटी, हौशा पान वाटीन बंधू हौशा पान वाटी. बंधूजी घेतो चोळी भाऊजई गुजरी पुड पुड, दोघांच्या सावलीन न माझ्या चोळीला रंग चढ, चोळीला रंग चढन माझ्या चोळीला रंग चढ. पाटान पाणी जात सरळ सापावानी, सरळ सापावानी न बंधू इमानी बापावानी, बंधू इमानी बापावानी न बंधू इमानी बापावानी. हिरव्या चोळीवरी रागू काढीती कुंकवाचा, रागू काढीती कुंकवाचा न बंधू मोराळी हुकमाचा, बंधू मोराळी हुकमाचा न बंधू मोराळी हुकमाचा. गीतानी भागवत माझ्या गळ्याच होई सोन, बापाजी दौलईतन त्यानं शिकवलं शानपण, शिकवलं शानपण न त्यानी शिकवलं शानपण. बापान दिली लेक देस सोडून कोकणात, आली बापाच्या सपनात न गेंद रुतली चिखलात, रुतली चिखलात न गेंद रुतली चिखलात. लुगड्याची घडी मी ग टाकीते चाप्यावरी, मी ग टाकीते चाप्यावरी न माझा रुसवा बापावरी, माझा रुसवा बापावरी न माझा रुसवा बापावरी. डाळी डोरल्याचं सोनं सोनाराच्या दुकानाचं, कपाळीचं ग कुंकुन ब्रह्मदेवाच्या ठिकाणाचं, देवाच्या ठिकाणाचं न ब्रह्मदेवाच्या ठिकाणाचं. उभ्या मी ग गल्ली जाते दंड भुजा झाकोईनी, दंड भुजा झाकोईनी न नाव बापाच राखोईनी, नाव बापाच राखोईनी न नाव बापाच राखोईनी. आई बाप दोन्ही शंकर पार्वती, भन माझी भागीरथीन भाऊ माझा गणपती, भाऊ माझा गणपतीन बाळ माझा चंद्रज्योती, बाळ माझा चंद्रज्योतीन बाळ माझा चंद्रज्योती.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.